कशी आहेस वैशू?
मस्त, तू?
मी पण छान आहे.
इकडे कुठे?
इकडे चाललो होतो, म्हणलं अचानक तू दिसली, थांबलो त्यामुळं.
हो, अच्छा.
मला नव्हतं माहिती तू या गावात दिलेली. तुला माहिती आहे का, तुझ्या लग्नात पण आलो होतो, कदाचित तू बघितलं पण असेल मला.
नाही, नाही बघितलं.
आईने असं अचानक येऊन सांगितलं की भावनिक केलं आणि तू त्याला बळी पडली आणि लग्न केलं. तुझं संसारिक लाईफ चांगली चालली ना तुझी?
छान आहे. आता घरच्यांच्या पुढे तर नाही जाऊ शकत ना, तुला तर माहिती आहे.
घरच्यांचा विचार केला आणि माझा नाही केला तो विचार. हम्म?
दोघांच्या मध्ये मी फसले माहिती आहे का, कारण की तुझा विचार करू का घरचं समजत नव्हतं. माहीत मम्मी एकतर खूप रडली, मग चांगलं पण नाही वाटलं.
तू सगळ्यांच्या मनाचा विचार केलास, माझा कोणी विचारच नाही केला. मला तरी वाटलं तू करशील म्हणून.
तुम्हाला पण समजून घे ना. बरं ते सगळं सोड, तू कधी लग्न करतोस?
हे तू सांगते मला, तू लग्न कधी करतोस? आता तुझ्या किती प्रेम केलं होतं तुला पण माहिती आहे. किती स्वप्न बघितले आपण सोबत.
घरी सांगून पाहिलं पण सगळ्यांचा विरोध असल्यावर आपण तरी काय करणार ना.
त्यामुळेच मी काय नाही म्हणलं. तू जर एकदाही तयार दाखवले असते माझ्याबरोबर लग्न करायची, आपण पळून पण गेलो असतो, पण तू एकदा तरी म्हणायचं. त्यामुळं तुझं मनात हे आलं ना, म्हणून मी तुझ्या संसाराकडे परत डुंकूनही पाहिलं नाही. म्हणलं सगळं व्यवस्थित तिच्या मनासारखं चाललंय.
आपल्यामुळं 10 लोक दुःखी होण्यापेक्षा आपण दोघं दुःखी झालेलं परवडलं ना.
पण ते आयुष्यभरात संसार आपल्या एकामेकाला करायचा असतो ना. ते लोकांचं काय एकदा करून देऊन मोकळं होतात, आपलं काय, आपल्या मनाचा कोणी विचार करायचा?
पण तू समजून घे ना यार, तू तू कर लग्न यार, तू आता लग्न करून टाक. पुढचा विचार कर, पुढचा भविष्याचा विचार कर, लाईफ खूप मोठी आहे ही.
वैशू, मी यातून खूप बाहेर पडण्याचा प्रयत्न करतोय पण नाही जमत. हे प्रेम आहे ना, कळता असताना झालेलं आहे. ते असं उन्हाळ वयात झालं असतं तर काही कदाचित विसरून पण गेलं असतं, अट्रॅक्शन झालं असतं. पण ते इतकं आपण मी आतमध्ये गेलो होतो की आतून बाहेरच निघता येणार मला त्यामधून.
तुला असं वाटतं तूच प्रेम केलं होतं, मी नाही?
मी असं म्हणलो पण नाही. मला माझा विश्वास होता, तुझ्यावर पण विश्वास होता, म्हणून तर प्रेमात होतो आपण.
अरे मी पण खूप प्रयत्न केलाय आणि तू बिझीच होशील माहिती आहे तुझ्या लाईफमध्ये जर तू लग्न केलंस तर. खरंच कर, त्याच्याशिवाय आपण काही करू पण शकत नाही आता, माहिती ना तुला पण.
तर आता तेच करावं लागणार आहे, माझ्याकडे पर्यायच नाही दुसरा.
अरे पण तू पण जर खुश असेल ना तुझ्या लाईफमध्ये तर मला पण बरं वाटेल माहिती आहे.
होय,
कसं सांगू तुला आता?
काय सांगायचं राहिले?
काय भानगड आहे? हा होय ग?
ते माहेरकडचे आहेत.
हा इतके दिवस कुठे गेलते? मला नजर नाही पडे काय नाही. मी घरी जाऊन वाट बघते, जीवन बसते तरी तू येता यायना, इकडंच बसले रानात. काय भानगड आहे ग? हा मला म्हणली लागा चला, मी आले आणि मी तासभर झालं घरी जाऊन बसले.
येणारच होते.
आता येईन मग येईन, जेवले बी उठले बी तरी डुकू डुकू बघत आहे घरून, तरी तुझा पत्या नाही. हा
इकडं चाललो होतो मी रावतांच्या तिकडं, मग दिसली अचानक.
आणि कवाच नाही नजर पडे ना, आजच कस काय तुझ्या माहेरची आली इकडं? काय भानगडी त्यांची?
अहो लय दिवसाची ओळख आहे, पण तुम्हाला कसं माहित? तुम्ही जास्त येता का तिकडे?
अगं माहेरचं मनुष्य म्हणते मग हिथंच बसली बिन लाजवानी, एकटेच रानात घेऊन घरी घेऊन यायचं चहा पाण्याला दुनियादारीला. तुला लाज कशी नाही वाटली इकडं परस्पर बसाय? माहेरचं असलं एक तर मला कधी नजर बी नाही पड, आणि आता आले आणि इकडंच बसली तू. लोक रस्त्याने बघत यात जात्यात येतात आणि तू इथं बसली एकटी घेऊन.
अहो ती,
तुला मनाने नाही कळावं, लोक नाव ठेवते.
अहो आज लाजायचा काय प्रश्न आहे बरं? मी त्यांना आता घरी घेऊनच येणार होते, ते जस्ट आले आणि चाललेच होते. त्यांना म्हटलं उलट मी चला घरी चहा पाणी घ्या.
अहो मावशी तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. आता ती अचानक दिसली आणि मग ओळख ओळख होती, असं बिनओळखीचं कसं जावं?
हा ते खरं झालं, पण मी घरी गेले, घरचं उलतीली काम धंदा केला, जेवले, तिची वाट बघत मला म्हणली चलायला लागा, पाय दुखत आहे तुमचा तर गुडघा. मी लगेच आले. मी घरी जाऊन जेवले खावले, वाट बघत आहे, गडीभर बसले उठले तरी पोरगी यायला राजे नाही. 4 तास झालं म्हणल्या माणसाने बघा यावा का नाही यावा, आणि परत म्हणायचं घरचं मनाक करू. हा उद्या काही कमी जास्त झाल्या मला लोक माझा लागण एवढा बोलला असता नाही, रानात तिला एकटीला ठेवलं आणि घरी काय करते म्हणून.
तुम्ही भलता गैरसमज कशाला करता? इकडची गोष्ट तिकडं नाही आता. मी काय तुमची सून घेऊन पळून चाललोय काय तेव्हा?
आणि मग पण विषय असा होतोय, 4 तास मनुष्य रानात बसलं, मोरचं बराबरीचं मनुष्य घरी गेलं आणि एकटंच बसले. आहो काय विषय होता याचा विचार आहे का? हा हा
अहो आमचं लग्नापर्यंत होतं आणि तुम्ही मग मला आवडत होती ती, आणि तू आतापर्यंत काय बोललो का मग?
हा.
मी तुमचं काय आलो कधी मध्ये काय इथं जाता जाता योगा योगाने दिसले ते.
मग एकदा घरी यायचं ना, घरी विचारपूस करायचा कुठे आहेत काय आवडत होते पहिले लग्नाच्या आधीच. मग इकडं परस्पर असता का इकडं परस वावरात गाठायचं? काय संबंध आहे वावरात येण्याचा?
अहो
एकटी खुरपी ती म्हणल्या इकडे यायलाच नाही पाहिजे.
तुमचं काय सोपा जाच नाही वाटत तिला.
मग मग आताचा का आहे तसं विचारपूसच करावा लागत होता तवा येता नाही तर उगं मोकळं सोडून जमत नसतं.
हा
अहो पण असं काही विषयच नाहीये.
मग काय दावणीला बांधिता काय?
मग दावणीला ज्याच्या त्याच्या ताब्यात दिल्या ते दावणीलाच बांधलेलं असतं, आहे का माहिती? फुकट नसतं.
वैष्णवी, तुला जर अजून पण त्रास असेल ना, अजून पण लग्न करायला तयार आहे, तू चल माझ्यावर लग्न करतो.
अहो काय पण काय बोलताय तुम्ही, जा बरं इथनं. काय ऐकू नका यांचं, असं काही नाहीये.
हा आता काय बाई, हे तळाच्या मस्तकाला घालवली काय उत्तर आहे हे?
तुम्ही जा बरं इथनं, काय पण कशाला बोलताय?
असलं बोलणं असतं का अगं?
मावशी मग आपली माघार
पटलं का?
हा?
मी जातो परत या गावात फिरकत पण नाही.
अरे काय काय बाबड्या, थांब तू इथंच, मी फोन करते आमच्या घरच्यांना.
अहो नाही, काही
काय नाही तर
अजिबात नाही जायचं
नाही झालं एवढा
हिचं काय
तवर.
विषय.
चुकलेलं नाही, आमचं काय आताच काही संबंध नाही.
तुम्ही ही बोललात ना ह्याचं मला सांगू न द्या का म्हणून असा उत्तर दिला.
फक्त
अहो असं काहीच नाही, तुम्ही कशाला काय पण बोलता, जा बरं तुम्ही इथनं.
बघ बरं काय म्हणले, ही ही काय बोलायची पद्धत आहे का?
मी नाही ओळखत, जा तुम्ही इथनं.
हा, ही असली पद्धत असते काय बोलण्याची? हा, अजिबात ह्यात जाऊन द्यायचं नाही. ह्याला गावाच्या घरच्या रानाच्या बाहेर तर नाहीच निघून द्यायचं, पण गावातून सुद्धा नाही बाहेर निघून द्यायचं.
अहो काहीच विषय नाहीये, हे मलाच नाही माहिती असं काय बोलताय.
कशाला एवढीशाची गोष्ट एवढी करता, इथं सोडा ना इथं. मी या गावात फिरकत पण नाही, मला माहित.
पण आज मी इथं रानात येऊन बघितलं म्हणून बरं झालं. उद्या आणि मी कुठं गावागावताला गेले आले, पोरगी रानात खुरपीत असली तर तुमच्या अजून फेऱ्या इथं येत्या जात्या. उद्याचा काय विचार?
नाही हो, असं काय नाही होणार.
त्याच्यापेक्षा ह्यांना बांधून घ्यावा लागेल. हा, हे अजिबात मला पाठायचं ना, ह्याचं मोकळं सोडून ह्यांना.
नाही नाही, तुम्ही जायच ना अजिबात तर काही. अहो तुम्ही जा बरं, कशाला बरं माझ्या संसारात माती कालवताय.
काय बाई बोलणं का बोलण्याचं पिलू ही? हा, इतका ते
हा ना, जा तुम्ही अजिबात इथे परत येऊ नका आयुष्यात कधी.
हा इतका अति माती नाही करावा अगं, ही सोपं नाही. जगा लोकात गाणं होतात, नको ना हसू करू अगं, जरा घरातली घरात मी ठेव. सांग नीट तुझ्या भाषेत.
जा ना तुम्ही आता, एवढं ऐकून घ्यायचं का मी तुमच्यामुळं?
हा, तुझ्या भाषेत सांग, हे सोपं नाही खेळ. हा, आग लावायसाठी आले का काय ही इथं आपल्या घराचं वाटोळं कराय?
अहो असं काहीच नाहीये, मला पण नव्हतं माहित त्यांच्या मनात असं काही आहे, पण तुम्ही नका सांगू अजिबात कोणाला.
मला नाही पटत अजिबात, मला अजिबात पटत नाही. कुणाला सांगू नको म्हणजे उद्या काय अवचित झोपी धोंडा पाड्या मग मी जागी व्हायचे काय?
आता एवढे दिवस मी तेच केलं का, आज नाही ते मला पण नाही माहिती कसं काय आले.
आता मला माहिती का काय खेळ आहे ती. परत आपल्या शेतात आणि कुठं दिसला सुद्धा नाही, परस्पर दिसला नाही पाहिजे. नीट त्यांना सांगायचं आधी समजून, नाही तर माझी इतकं बरं वाईट नाही. परत जर आले गेले तर हे सोपं नाही खेळ.
नाही नाही
हा,
नाही नाही, कोणीच नाही येणार आता, पण तुम्ही घरी नका म्हणून त्यांना.
काय घरी नका म्हणून आता इथं 4 तास झालं तुम्ही एक राडा. हा,
अयो 4 तास झालं का तुम्हाला जाऊन पण एवढा वेळ नसून झाला.
अगं पण आपलं आता हे किती वाढू झालं, घरी आले गेले बाकीची म्हणते ना अजून सुद्धा कसं काय जेवाय ना, म्हातारी जीवन माघारी गेली बिन आली बी तरी हिचा कसा पात्या नाही.
बरं जाऊ द्या, आता नाही होणार परत, आता नाही होणार आणि येणार पण नाही.
हा, तुला सांगावं लागेल मला जेवायचं नव्हतं, दुपारच्याला भूक नव्हती, मी काय सांगू? जा याचा जीवन गुराढोरांना खायला टाक, पाणी पाज, आणि मग ये जीवन घरी वाट बघत आहे तिकडे चित्राभाऊ वरडत यात.
हम्म.
जा लवकर मग.
तुम्ही बोल नका आता.
नाही बोलत जा घरचा उद्या बघ, ते कामच सांगून तुला बाकीच्यांना, मला काय सांगायची गरज आहे. काय बाय पोरगी आहे, मला का घरी काढून दिलं आणि इकडंच बसली आणि माझ्या पाऱ्याळ आणून सोडते, तुम्ही सांगू नका आणि तुम्ही बोलू नका. तपलाच उद्या बघ किती बाई खुरापणी टाकून काय पोरगी बसली बाई इथं. काय रे देवा, खरं नाही. लवकर इथे खायला पाणी टाकून का बसते तिकडंच कोणा.